Bhandra जिल्हा पोलिसांनी सायबर गुन्ह्यांना लगाम घालण्यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर करायला सुरुवात केली आहे. सायबर फसवणूक झालेल्या व्यक्तीने व्हॉट्सअपवर मेसेज केल्यास AI उत्तर देणार आणि यामुळे सायबर क्राईम रोखण्यास मदत होणार आहे. राज्यातील पहिला प्रयोग भंडाऱ्यातून सुरू करण्यात आलाय. बघूया.
सायबर गुन्हे रोखण्यासाठी AIचा वापर. पोलिसांनी तयार केला सायबर बॉट. फसवणुकीचा मेसेज आल्यानंतर AI उत्तर देणार. भंडाऱ्यात सायबर गुन्हे रोखण्यासाठी पोलिसांनी AIचा वापर केला. पोलिसांनी सायबर बॉट हा प्रोग्राम तयार केलाय. सायबर फसवणुकीची तक्रार असेल त्यांनी एक मेसेज करायचा आहे. मेसेज केल्यानंतर लगेच त्याच्यासमोर काही ऑप्शन दिले जातील. ते निवडल्यानंतर आपोआप सायबर हल्ला झालेल्या व्यक्तीला त्याच्या प्रश्नांची उत्तरं मिळत जातील आणि सायबर गुन्हे रोखण्यासाठी मदत होणार आहे. Hackers Facebook, WhatsApp account hack करतात, फसवणुकीचा मेसेज पाठवून बँकेतले पैसे काढून घेतात. या सगळ्या प्रकाराला आता आळा बसणार आहे. राज्यातला हा पहिला प्रयोग भंडाऱ्यात राबवण्यात येतोय.
आणि याच्या माध्यमातून सायबर कोणासोबत जर काही सायबर अपराध घडला तर आम्ही कोणाकडे जाऊ, कोणाकडून मदत घेऊ, तर यासाठी Bhandra पोलीस सायबर बॉट आपली मदत करणार. त्याचे दोन फायदे होणार. एक तर आपल्याला सायबर अवेअरनेस बद्दल जनजागृती मिळेल. दुसरा, आपल्याला काही आपल्यासोबत अपराध घडला तर काय स्टेप घेऊ, हा स्टेपचा आपोआप आन्सर 24x7 हा सायबर बॉट आपल्याला देणार आहे.
सायबर गुन्ह्यांची वाढती संख्या लक्षात घेता Bhandra पोलिसांनी सुरू केलेला AI bot हा उपक्रम अत्यंत महत्त्वाचा आणि उपयुक्त आहे. त्यामुळे नागरिकांनी जास्तीत जास्त याचा फायदा घ्यावा आणि सायबर गुन्ह्यांपासून सावध राहावं असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. प्रवीण तांडेकर, zee 24 taas, Bhandara.